लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग थिंगवरती हे आम्ही प्रेझेंटेशन म्हणजे असं एक छोटंसं लिव्हिंग थिंग काय काय आहेत आणि नॉन लिव्हिंग थिंग काय काय तसं एक कार्डबोर्डवर तिला लिहून दिलेलं आहे.
सुज्ञा,
बोल.
आप बोलो.
आपण चाललो आहोत सुज्ञाच्या बालसंस्कार केंद्रामध्ये. तिथे हळदी कुंकू आणि बोरन्हाणचा कार्यक्रम ठेवलेला आहे, स्पेशली मुलांसाठी.
ऊसाच्या रसाची अवीट माधुरी.
नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे शनिवार, तीन फेब्रुवारी आहे आज आणि सुज्ञाच्या स्कूलमध्ये आहे प्रोजेक्ट डे. त्यासाठी स्पेशल मी सुट्टी घेतलेली आहे आणि सुज्ञा प्रेझेंट करणार आहे लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग थिंगवरती हे आम्ही प्रेझेंटेशन म्हणजे असं एक छोटंसं लिव्हिंग थिंग काय काय आहेत आणि नॉन लिव्हिंग थिंग काय काय तसं एक कार्डबोर्डवर तिला लिहून दिलेलं आहे आणि तिला सांगितलं आहे बोलायला. हे सगळे लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंगचं सगळे जे पिक्चर्स आहेत ते स्टिक केलेले आहेत. तर सुज्ञा बघूया आता कशी बोलते ते. सुज्ञा रेडी आहेस?
Yes.
चला मग बघूया आता स्कूलमध्ये जर शूट करायला भेटलं तर नक्की आपण करूया, नाहीतर मग घरी आल्यावर मी ती काही जे बोलली स्कूलमध्ये ते तिला बोलायला सांगेन, मग तुम्हाला समजेल की काय बोलली ते.
सुज्ञा,
बोल.
आप बोलो.
धुरे.
हाँ,
इकडे बघ, समोर बघ baby.
Project. Living thing, non-living thing. They can eat. They cannot eat. They, they can grow. They can grow. They can drink. They can't drink. They can breathe. They can't breathe. They can move. They can't move. Thank you.
Wow.
This is my project. Lion lives in den. Bird lives in the nest. Dog lives in the kennel. Fish live in the water. Uh, cow, table. Uh, cow lives in shed. Thank you.
Wow, very nice.
Rishiv, explain करो इनको. Stand up, Rishiv. Explain करने दीजिए. He will do. Say good afternoon, everyone. My name is Rishiv Gupta. This is my project. Our planet Earth. Yes, Earth. It provides us air, water, food. This is also known as blue earth.
Sonu इकडे बघ सोनू.
It is a part of our
We use red dustbin for
hmm.
we are talking waste management.
Hmm.
We use red dustbin for
Wet.
wet garbage. Thus, we garbage first.
Which? Yeah. Then?
Then we use green dustbin for
Hmm. Dry.
dry garbage.
Say does not
Does not dissolve in soil.
like plastic and metal.
Like plastic.
project. Our
Earth.
Made new bottles made in factories and paper based new books made in factories and glass based new glasses made in factories, landfill, wetfill, apartments, recycled metal. Thank you.
Wow.
Fifty-seven.
Okay. Venus.
Very good. What is this?
बंद हो जाएगा शायद वन परसेंट है।
Internet. These are all are non-living things. What can living thing can do?
Okay.
They can eat,
आपकी है।
run, nothing.
Say hello.
They don't do anything.
Jupiter.
Solar.
हाँ हाँ हाँ, बोला बोला. नाइस यार, अच्छा बनाया ना. बाप रे, इसके लिए एक दो हफ्ते लगे होंगे ना.
ये सब बनाना इतना इजी है क्या?
हम्म
हम तो इनके साथ अपने बच्चों का लगा भी नहीं सकते.
ये भी अच्छा है.
Outdoor game.
He was explaining also. All shapes. Racing and cycling.
Bus bus, done done, very good.
Now she got tired.
वा. हा, तर आत्ता आम्ही दुपारी आलो प्रोजेक्ट डेवरनं. त्याचा तुम्ही बघितलं असेलच किती छान छान मुलांनी लहान प्रोजेक्ट केले होते आणि किती छान छान बोलले. सुज्ञा पण माझी बोलली नाही असं नाही. आता आम्ही रेडी होऊन चाललो आहोत सुज्ञाच्या बालसंस्कार केंद्रामध्ये. तिथे हळदी कुंकू आणि बोरणांचा कार्यक्रम ठेवलेला आहे स्पेशली मुलांसाठी. तर म्हटलं तयार होऊन आपण जाऊया. तर हे आहे माझी साडी. तर आम्ही हा म्हणजे हा प्रोग्राममध्ये जायचं कारण हेच की आपलं असंच ओळखी वगैरे होतात, मुलांनाही थोडं चेंज, थोडं बरं वाटतं नेहमीच्या नेहमीच्या त्यांचं जे रुटीन असतं त्याच्यापासून. तर चला मग बघूया आता तिथे काय करता येते, हळदी कुंकू आणि बोरणांचा कार्यक्रम कसा करता येते. चला.
सगळ्यांनी तिरके डोळे नको, छान बघा.
चालेल चालेल.
मला वाटतं एक असा येते. चला इकडे स्माईल मागच्या सगळ्यांनी.
देवांश.
चला सगळ्यांनी स्माईल करा जरा.
आणि नंतर कुंकू लावल्यावर काय करायचं? नाही, हे ना असं थोडंसं घ्यायचं आणि असं डोक्यावरनं खाली टाकायचं आणि मग आरती ओवाळायची.
अच्छा, म्हणजे आधी कुंकू लावलं हे ओवाळायचं, टाकायचं आणि नंतर मग
हां, टाकायचं आणि आरती ओवाळायची. बरोबर.
राघव.
आणि हे घे कुंकू जरासे तांदूळ आरती डोक्यावर.
ह्या ह्याच्या ओव्या असतात. तुम्हाला वेळ होतोय का? ठेवून गेलात तरी चालेल का? बघायचंय? हा मग बघा ना, बसा ना. वा चांगलं आहे उलट. या या बघा बघा. हे बघा आता मी काय वाचते ते लक्ष द्या आणि तिकडे पण बघायचंय. लहान मुलांना बोरानी न्हाऊ घालणे आणि त्यांचे कौतुक करणे हा एक उत्सवाचा सणाचाच प्रकार आहे. पूर्वी नव्या पिढीत आता हा कुणाला उत्सव माहिती नाही. आम्ही इथे मुलांच्या बोरनाणाच्या ह्या ओव्या असतात, तर त्या आता ह्या मी आता म्हणणार आहे. आता ह्या बोरनाण करणार, एकेकाचं झालं की एकेकाने करायचं. आता देवांश बसलाय ना, मग देवांशच्या आईनी देवांश करायचं, कळलं?
राघव, हात जोड, हात जोड.
हां. आणि का हे काढा, व्हिडिओ वगैरे काढा, म्हणजे आम्हाला पाठवा. आपल्याला आपल्या वार्षिक जो वर्धापन दिन होतो त्यावेळेस आपल्याला हे दाखवायला लागतं.
काकी या.
बोरनाणाच्या ओवा ओव्या आहेत बघा. बोरीच्या झाडाखाली बोरांची बरसात, ऐका सगळ्यांनी, आनंद वेचतात सान थोर, उत्साहाच्या रसाची अवित माधुरी. गाजर आहे बघा ह्याच्यात. देखणे रंग रूप तसेच स्वरूप लाभे तुला. हे बघा गाजर, गाजरामध्ये काय कोणतं विटॅमिन असतं बघू, मोठ्या मुलांना सांगता येतंय का? क्या सायन्स पढ़ते है क्या नहीं? हो अभी नहीं. हा C
Vitamin C.
हा चल विराट आता विराट बस.
असतं, करेक्ट. आणि काय असतं? ए विटॅमिन पण असतं. गाजराने डोळ्याला खूप चांगलं असतं, हो की नाही? ए विटॅमिन जास्त असतं, त्यामुळे गाजर भरपूर खायचं, म्हणजे डोळे आपले छान राहणार, चष्मा लागणार नाही. कळलं का? म्हणून खायचं गाजर. आमूचा बाळ राजा अंशवंत व्हावा, देवाजीने द्यावा आशीर्वाद जन्मभरी. ते खालचं काय बोरं बिरं मिळाली ते उचलायची, खायची.
चला उठा.
ती घेऊन जा तुझ्या. हा उठा, ऊस ऊस घ्या.
घेऊन जायचं, घेऊन जायचं.
बघा आता दुसरी ओवी आहे. चला सयानो हिंडूया, हिरवी राने धुंडूया, झाडे हलवा बोरांची, पिसे शोधू मोरांची, सुगरण बांधी पुलता वाडा, पाण्यावरती नाचे घोडा, उन्हात नाहू नदीत पोहू, झाडावरती चढते कोळू, सुरुवात सुरुवात आली सुरेल गाणी, जांभूळ चिंच मस्ता खाऊनी, सगळ्या केल्या फस्त.
थांबा थांबा, काढताय ना. हा काढा.
तुम्ही घेऊन आलात का?
दिवा घेतला तरी आपल्याकडे आहे हा दुसरी.
वा.
मॅडम, गाणं म्हणा ना.
हा काय म्हणते. बोर हे बोरीच्या झाडाखाली बोरांची बरसात, आनंद वेचतात सान थोर, ऊसांच्या रसाची अवीट माधुरी, वाणीत राहू दे सर्व काळ. हलके सोलावा मायेचा ओलावा लाभो बाळ तुला. गाजर गुलाबी देखणे रंग रूप, तसेच स्वरूप लाभो तुला.
दे दे बेटा, उनके हाथ में दे दे. बाजूला म्हणा. बच्चे के हाथ में दे. उसके बाद
हे साड्या पण घ्यायच्या, साड्या पण घ्यायच्या. देवाजीने आशीर्वाद आशीर्वाद द्यावा जन्मभरी.
पूर्वी वरती बघ.
चला वर बघा.
Oh so sorry.
खायचं आहे ते, हा नाही म्हणायचं नाही, मगाशीच सांगितलंय मी.
चल चल, तुम्ही जाताय का? हां ठीक आहे. थांब, आपण जाऊया, आपण ह्याच्यानंतर जाऊया.
ज्यांची आरती झाली त्यांनी जागेवर बसायचं.
बस बस, खाली बस.
बस खाली. तो बोर घे, बोर घे.
हम्म.
ऊसाच्या रसाची अवीट माधुरी, वाणीत राहू दे सर्व काळ. हिरवा हरभरा हलके सोलावा, मायेचा ओलावा लाभो बाळ तुला. गाजर गुलाबी देखणे रंग रूप, तसेच स्वरूप लाभो तुला.
थांब थांब थांब, घ्यायचा आता.
झालं आता सगळ्यांचं? तुझ्या जागेवर जायचं.
वाटायचं.
हा, आता आले आले.
लाडू एक एक.
लाडू वाटा, वाट लाडू पण डब्यात टाकायचं.
लाडू एक एक.
आणि कोणीही खाय हो, एक एकच, कोणी खायचं नाही हात घरी धुतल्याशिवाय. घरी जाऊनच खायचंय, तो खाऊ देणार तो, कारण हात खूप प्रचंड घाण असतात, इन्फेक्शन व्हायला नको. आता साथी कोरोना बिरोना सारख्या साथी आल्या.
हे घे बाळा, बाळा तुझा डबा ठेवतोय. आपण इथे इथे ठेवा, इथे ठेवा.
दोन्ही
सावकाश बस, खाली बसा, खाली बसा. सगळ्यांना देणार, सगळ्यांना देणार, सगळ्यांना द्यायचं.
हा, मला दे.